तर गाईज, आता आम्ही बघू शकता, आम्ही उसाटण्याला पोहोचलेला आहे आणि इथं बघू शकता ओमा लास्ट. ओमा ओळखले का? फुल सोय केलेली आहे, बघू शकता. मम्मी, काय काय आहे? सोय गाईज, आता आम्ही निघालेलो आहे आंबा भरायला आणि इथे बघू शकता ओमांचा.
शंकर, शंकर.
शंकर ओमान.
जातो ना?
जाता की हो?
एक्सप्रेस वे ना.
असला आंबा बघ, असला आंबा बघ असला. काय तिथं नानाने आता आईस्क्रीम आणलेले आहे. गुड मॉर्निंग. तर आता आम्ही चाललेलो आहे उसाटण्याला. आम्हाला आवे नानाने बोललेलं का तुम्ही एक दिवस या आमच्या तर. तर आज जर संडे आहे आणि त्याला पण सुट्टी आहे आणि आम्हाला पण, म्हणजे आम्हाला तर सुट्टीच आहे आता. तर आता आम्ही चाललो आहे त्यांच्या इथं आणि आमचा तो कुमार नाना आहे ना गावातला, त्याची पोर पण येणार आहे तिथं. तर इथं आमचा राजवीर आहे आणि त्याच्या बाजूला सगळं पसारा, त्यातच कपड्यात सगळं नुसतं आमच्या घरात पसारा बघू शकता तुम्ही. तर चला, नंतर भेटतो.
A few moments later.
तर गाईज, आता आम्ही बघू शकता, आम्ही उसाटण्याला पोहोचलेला आहे आणि इथं बघू शकता ओमा लास्ट. ओमा ओळखले का? काय रे?
एकदा आल्यावर तिचा मूड झालेला.
हाय. <laughs> मम्मी नेवायला गेले.
जेवायला बसल्या. काय लॉलीपॉप आहे, मटन आहे, चिकन आहे, कलेजी आहे.
जेवणाच्या अगोदर बोला काय मम्मीच्या बाकी राहिल्या.
राहून आलो का? ही चिनू, यो ओमा. ओमा, तू का जेवशील? आणि आपण नंतर आंब्यांना जाऊ गे. येशील बरे ते. आणि आमचा कंटेंट पण होईल ना बरे ते. आणि साई गेले हल्ली, त्याला जेवायला आणला आणि आम्ही इथं बसले आहो. तर चला नंतर आव्हानाना आले. चला चला, नंतर भेटू.
सो काय, आता जेवण झालेलं आहे, आता हात धुवलेला आणि आमचं राजवीर तर खारीवाल्याची सायकल झालं होतं.
खारीवाल्याची ना भाजीवाल्याची?
कोणती आहे?
भाजीवाल्याची.
खारीवाल्याची. सेम टू सेम खारीवाला, डिट्टो डिट्टो खारीवाला असतं.
खारीवाला म्हणजे?
तो तो चहामध्ये आपण खाता त्याला.
खारी आहे का?
ए खारी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
आहे का खारी?
भैया जी, खारी है क्या?
ए भैया, खारी है क्या? खारी नहीं है.
तो बारी है.
भैया, भैया, तुम इतने पैसे वाले दिखते हैं, फिर भी साइकिल.
तभी भी खारी दिखते हो आप.
ये देख, इतना बड़ा इधर माल, ये बड़ा, इतना बड़ा माल है.
तो क्यों खारी बिकते हो? हमको भी फुकाट में खारी दो.
फुकट में अभी खारी बेचता ही नहीं तो दूं का?
<laughs> दू का, दू का?
सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहे आंबा भरायला आणि इथे बघू शकता ओमानचा
शंकर. शंकर जातो ना एक्सप्रेस वे ना.
शंकर ओमान जाता की हो?
हा, दोन शर्ती झाल्या अशा दोन्हीला माग.
हा, किती बालद्या घेतल्या?
बालद्यांना पैसे ना गोंडा असतं ना.
बालद्या पण असतात, बालद्या पण असतात.
किती गोंड्याची होती? गोंड किती होत?
म्हणजे असं 1000 2000 असे.
हे चांगलं ना आंबाटी पाला. तीन तीन गोंड्यांवर, तीन गोंड्यांवर.
आणि बघू शकता चिनू. हाय. आणि त्यांचं जुना घर बघू शकता.
हा बेरा
हा, याला बेरा बोलतात आणि जुना घर पण बोलू शकता.
गाय आहे, म्हशी म्हस आहे.
ए यान पण आहे बघ,
ए जाऊ नको ना, सारखं उडवीन तुला. बघू शकता, लात दिली तर एक जागेच राहाल तुम्ही बी.
हे बघू शकता
Begin. I came to win, battle me, that's a sin. I won't tear the sack up, punk.
म्हस आहे.
चला, पारा घेतला आहे तिने.
आणि इकडं कोंबडी आहे.
चला,
किती लांब आहे इथून? इथून किती लांब आहे?
आता आपण का निघले तो काय
सो गाईज, आता आम्ही शेतान बघू शकता खाली ढेपला आणि राजवीर आणि ओमाचा साईज बघू शकता तुम्ही. बघा, हे बघा राजवीर आणि ओमा. राजवीर थोडाफार जाड आहे आणि ओमा कमी आहे.
कोणचा
कुणी गेले? कुणी?
तो गोलो भेटी हे देख सकते नजारा आप लोग.
बाबानी. आणि यो काय?
कुठे आंबा?
यो काय लावले? यो काय
तेव्हा तिथे
ये काय पण ये?
तू बघ कसं पिवळा आंबा हे करू की मी
कुठं कुठं कुठं?
हो र, इथं आंबा आहे ना दिसणार,
हे करू की मला येते सारखा
नको आहे, नको आहे, नको.
फोनवर दिसणार पिवला.
काकी पाहिजे होती ग.
कुठे आहे?
तो बघ ना पागल, तो बघ समोर
हा, लय
लय पिवळा आहे ना दीदी.
पिवला आहे बघ.
ए काय काय जो काय जो कुठं
लांब आहे पप्पा, लांब आहे.
तर चला नंतर. सोय काय, आता आम्ही इथं आलेलो आहे.
डबल दीदी पाठी हे बघा आंबा
ओय आंबा पिकलेला आहे घे, तुला पिकलेला आहे.
पिकलेला आंबा, पिकलेला आंबा आहे.
देवी
ए परला हे बघ, इथं किती आहेत बघ, हे बघ किती आहेत इथं.
कुठं ग?
हे बघ ना माझ्या डोक्यावरती. इथं आंबा भेटलेला आहे. आणि इथं सरता इथं साई झाला सरता. आता आता रात्री गेले उचलायला त्याला. ए बाहुबली,
है वो कहाँ से वो आया चारों दिशाओं में।
यो टाक, यो टाक, तो टाक त्याच्यान.
तेच तर बोलवतो मी तुला.
आता इथं साई सरलेला आहे राव.
ए उबलो
एवढं आंबा भेटलेला आहे आम्हाला, बघू शकता. आणि चिनू, हा चालेल, तुला कॅचच करताय.
ए पागल करो
ओय पडला तर आमच्या वेळेला.
ए तो
आता मी तो निघालेला आहे. ए आंबा बघ, आंबा असला आंबा बघ, असला आंबा बघ असला.
आईला खाले. गाईज बघू शकता.
आमची किस्मतच नाही हो खायची.
कसला ओढा आहे? थांब ना, आता बघू इथे ओढा. भाऊ या बा आवरा ओढा. हातापेक्षा मोठा गाईज आंबा आहे.
हे बघा, टिपलेला आंबा आहे आम्ही.
ए कुठला आंबा आहे यो?
लंगडा असेल.
कुठले हरवलाय?
पायरी पायरी.
कुठले हरवलाय या?
ही, त्या झाडावर बघ, आंबा लोंबलेलं जाऊ तिथं. तो तिथं, तिथं.
गाई आमचं नशीब फुटका आवरा आंबा भेटला. आवरा आंबा भेटला ना रे साई आपल्याला खाले त्याला. इथं आवेरान आलेला आहे आंबा भरायला.
बाबा.
भरला आंबा, पिकलेला आंबा आहे ना?
लय भारी आहे बघ.
बघू शकता पिकलेला आंबा.
हे ना का आपण खायचं ना याला घरी खाऊ.
ओ वा.
खट्टा मिठ्ठा आम आहे.
पप्पा अजून एक बघा.
हे बघा किती आंबा आहे.
चला, मी यांना बोललेलं. काय आताच आम्ही आंब्यावर पारून आलेलो आहे आणि इथं बसलेले मम्मी आणि इथं फुल सोय केलेली आहे. बघू शकता. मम्मी, काय काय आहे?
बघ काय काय.
सांग आता.
तू आला ना, तू सांग.
लॉलीपॉप आहे, कोलबी आहे, आता पापलेट आहे, चिकन आहे, मटन आहे आणि काळजी आहे. फुल सोय ना मॅ. आम्हाला आग्राचा आमंत्रण होता. जो पण बोलविला आम्ही तिथं जाऊ जेवायला.
तेरा बाप यहाँ छोड़कर गया था कि तेरी माँ?
म्हणजे मग आईच एकटी राहिली फक्त व्हिडिओमध्ये. सो गाईज, आता आम्ही इथं बघू शकता सायकलवर बसलेलो आहे.
आली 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 आली.
आणि इथं मम्मीला न्यायला आलेले आहेत. इथं आमचे मामासा बघू शकता. हे बघा, आता आमच्या मम्मी चाललेले आहे. बघू शकता, मम्मी गेलेली आहे आमची. तर चला नंतर भेटतो. चल बस चल, ते बसलं.
मत पगली प्यार हो जाएगा, हंस मत पगली.
ये चल मार. गाईज, आम्हाला आठवलं, आम्ही सायकल चालतो नाही जातो. आम्ही तिघा तिघा सायकल बसलेला. इथं पुरा साई आहे इथं मी.
उलटा बसतो.
परत आता सायकल चालवतो.
घे घे इकडं, मागच्या काढतो.
बघू त्याला पारतान केला.
राजा.
आमची पोरगी खूप हायवे रे. बघा त्या आता फिरू येतं, आता पडू वाटतं, आता आम्ही पडू वाटतं. हे बघा काय तिकडून आल्यावर गाडी रोज लागते, हायवे हायवे रोज लागतो तिकडे. बघा कधी फास्ट चालली कसं.
A few minutes later.
Guys, आता आलेले संध्याकाळचं 4:30 आणि आता मी चाललोय लोडान.
4:30.
4:30 झाल्यान आणि ओमा निघलेला आहे स्कूटी घेऊन, फक्त दाखवलं स्कूटी घेऊन निघलेला आहे.
आणि त्याला येत नाही असं मला माहिती.
येतं ओमा स्कूटी येतं. आणि ओमा पण ब्लॉगर झालेला आहे. आज त्याचा नवीन ब्लॉग आलेला आहे. त्यांच्या ब्लॉगचं नाव आहे ओम साई ब्लॉग, त्याला सबस्क्राईब करा.
आणि तुम्ही त्याला सबस्क्राईब करा, ओम साई. आणि दुसऱ्याचं पण आहे ओम साई कॉमेडी, ओम साई ब्लॉग आहे, नक्की सबस्क्राईब करा.
आणि त्याच्या अगोदरच्या ब्लॉगचं नाव पण आहे ओम साई कॉमेडी.
आणि आम्हाला पण खूप सपोर्ट करा, कारण की आम्ही 100 सबस्क्राईबरचे खूप जवळ आहोत. किती बाकी आहेत? पाचच.
पाचच.
पाच.
ई चिनू.
हे पाचच बाकी आहे.
मग पाचच बाकी 100ला.
आता आम्ही फिरायला जाणार आहे.
आता होती ते इथं आजच सेलिब्रेशन करायचा.
होऊन दे पहिले.
चालेल, आज करू आपण सेलिब्रेशन.
इथं आता आम्ही गाडी निघलेले आहे.
100चे होतील का आज?
तर चला लोडा भेट.
गाडी इथे आहे आपली. हा.
आहे बरोबर.
इथं दिसल.
कसले?
स्विफ्ट.
आमची गाडी.
स्विफ्ट के. आता नानाची इथं गाडी दिसेल.
सर्व्हिसिंग.
कोणची? बाबाची. हे तो जर्मन शेफर्ड.
हो.
भिकाऱ्यांना मारून देशील.
मग गेली वाटतं गाडी.
ना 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 ना. ती बा, ही बा, ही नानाची स्विफ्ट ना नाना.
आई. अजून कोणले काही ते मोगली अप्पा त्याचा या का इकडं इकडं.
बोलले तो.
नाना, आता कुठे जायचे?
आता इथं पलावान जायचंय.
आता पलावान गार्डनला जायचे.
गाईज, आता आम्ही पोहोचलेला आहे इथं हा सॉरी, पलावामध्ये.
पलावा.
आणि इथं ब्लॉगर बघू शकता, ओमा ब्लॉगर. आणि इथं बघू शकता बेडूक.
पिवला बेरू घेत सगळे.
पिवलं.
बेकार.
अबे साले, जो माफ करना, मैं इधर उधर गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ।
तमीज से।
चुतियागिरी करा करता ना नालाय का.
सगळे भिकारी आहेत.
आणि आमचा राजेश बघा पैसे आलाय म्हणून त्याला भिकारी बोलतो.
ना. अरे अरे, यांच्या आतून काही ना तो पिवला तरी बरा वाटतं जरा. बस.
एक लोटले.
यांच्या
यांच्या बाजून बेडूक लावले.
तिची फेवरेट गाडी आली आहे कार. आणि नुसती तरसले कारण की हिला बेरकाव फोटो करायचे ना आ.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
तर चला आता हिचा बेरकाव फोटो करणार. ही नुसती वाईट पान दिसत.
आणि वरती बघू शकता किती भारी.
हे बादल आहेत. आणि आता फायनली आम्ही एंट्री केलेली आहे. दे इकडं. आणि इथं वाढता आहे जय श्रीराम.
अगोबाई.
आणि हा क्लब आहे असं मला वाटतं.
अगोबाई.
अगो बाई.
अगोबाई.
वॉचमॅन आहे. आता आपण
ढमशिया ढम्मा ढम्मा ढम्मा.
ए, इकडे झालं. ए, या साईडला.
आहेत. हे थंड थंड आहे जाम. बघू शकता ही झोपल्यान. हे उठरा.
तर बघू शकता गाडा सगळं काही.
होय ह.
इनका दिसता का शेवटी अंडरपॅन्ट आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
इकडे बघू शकता तुम्ही. आणि जाईच नाही अगोदर.
तिथं नानाने आता आईस्क्रीम आणलेले आहे. तर आर्डर पण आहे आणि ब्लॉगर. आणि इथं फुटबॉल पण भेटलेला आहे आम्हाला. तर चला नंतर भेटू. जातोच आम्ही घरी आलेलो आहे. तुम्ही बघू शकता तोमा इथं मस्त चालू आहे यांची. तर चला नंतर भेटू. गाईज, तुम्ही बघू शकता आता चायनीज पार्टी चालू आहे इथं. ओमा, कसं वाटतं चायनीज खाऊन?
अजून.
तिथे चायनीज खायला घेतलेलं आहे सगळ्यांनी. इथे राजेश बसलेला आहे. तर चला नंतर भेटतो. होय गाईज, आताच आम्ही घरी जायला निघलेलो आहे. तर चला नंतर भेटतो. गाईज, आताच आम्ही घरी आलो आहे आणि आम्हाला नाना सोडायला आलता. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर like, share, comment and subscribe करायला विसरू नका.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye.
Bye bye, tata, good bye.